नाही, मी त्याच वेळेस सांगितलं होतं की गोरगरिबांवरती पूर्वीपासूनच हे केलं जातं, काही दोष नसतानाही गोरगरीब मराठ्यांना बीड जिल्ह्यात त्रास दिला जातो पहिल्यापासून, कारण ते पालकमंत्र्यांचं कामच तसं आहे की. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनासुद्धा प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे आम्ही की गोरगरीब मराठ्यांना त्रास देऊ नका. पूर्वीही लाखानं गुन्हे मराठ्यावर दाखल केले गेलेत काही नसताना. त्यावेळेस आम्ही गृहमंत्र्यांना सांगितलं होतं की तुमच्या राज्यात तुम्ही असल्यामुळं तुम्हीच स्वतः जाणून बुजून गोरगरीब मराठ्यावर लाखो लोकांवर केसेस दाखल केल्यात, पण एकही मराठा घाबरला नाही, खचलासुद्धा नाही आणि घाबरणारसुद्धा नाही. कारण आमच्यावर अन्याय, आमचं आरक्षण मागत असताना आमच्यावरच अन्याय करायचा, मराठी घाबरणार कसे? अशा कित्येक केसेस झाला तरी मराठा घाबरणार नाही. तोच प्रकार त्यांनी आता मातोरीसुद्धा सुरू केला आहे छगन भुजबळच्या सांगण्यावरून. परंतु मी बार बार सांगतो, तुम्ही लई त्रास माझ्या गोरगरीब मराठ्यांना देऊ नका. शेवटी संयम आहे आमचा, संयम राहू द्या, कारण दोष त्यांचा आहे. काही गरज नसताना त्यांनी स्वतःच्या गाड्या फोडून घ्यायला लावल्या त्या छगन भुजबळना त्यांना, आणि गोरगरीब मराठी गुंतवायचं काम त्यांनी सुरू केलं. जरा गृहमंत्र्यांनी याच्या जातीनं लक्ष घातलं तर बरं होईल.
एकीकडे तुम्ही जरा दादा म्हणता की छगन भुजबळ या गोष्टी जिम्मेदार आहे, मात्र हाके म्हणतात की अं, जे आरक्षणाचा लढा चालू आहे ते आरक्षण मिळणारच नाही. मात्र मनोज JARANGEPATIL हे ओबीसी कसा दुश्मन आहे मराठ्याचा हे दाखवण्यासाठी मात्र हा लढा लढत आहेत.
मरा मराठ्याला सगळं कळतं, त्यांना आम्ही विरोधक मानत नाही, त्यामुळे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर कोणत्याच धनगर बांधवांच्या नेत्याचं मी उत्तर दिलेलं नाही, कारण त्यांना विरोधक मानलेलं नाही आणि कोणत्याच ओबीसी नेत्याचं सुद्धा नाही. ती एकटा सोडता हे सगळ्यांचा मोकादम ते आहे इकडे येवल्यावाला.
तुमचा आता अ, दौरा चालू आहे, रॅली निघणार आहे, अ, कसं त्याचं नियोजन असणार आहे आणि काय
सहा जुलैला ते तेरा जुलै असा रॅलीचा सगळा टप्पा आहे. पहिला टप्पा, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा असे पाच टप्पे आम्ही ते शांतता रॅली, मराठा आरक्षण जागृती रॅली म्हणून काढतो आहे आणि ती सहा जुलै पासून हिंगोलीपासून सुरुवात होते.
अ, हाक्यांचं म्हणणं आहे मराठ्यांना आम्ही ताकद दाखवून देऊ.
मी म्हणलं ना तुम्हाला, ते ते सगळं तेव करतो, छगन भुजबळ करून घेतो, सगळं करून तेव घेतो. त्यामुळे यांना काय असतं, गोरगरिबांना बाकीच्या नेत्यांना विरोधक मानायचं नसतं, कारण करता करविता कोण आहे, कोण मराठ्यांच्या विरोधात रोष पसरतोय तो मुख्य आहे. पसरिते त्यांना दोष देऊन उपयोग नाही, पसरायला कोण लावतो हे द्वेष तो महत्त्वाचा. ते याला सगळा कारणीभूत छगन भुजबळ आहे. ठीक आहे, त्यांनी आता मातोरीवर गोरगरिबांच्या मराठ्यावर गुन्हे दाखल करायला लावलेत, बीड जिल्ह्यातल्या बऱ्याचशा मराठ्यावर सुद्धा करायला लावलेत. ही पालकमंत्र्याची सुद्धा किमया आहे. चांगलं आहे, मराठा शहाणा होतोय. पालकमंत्री बीडचा कसा जाणून बुजून जातीवाद करतोय, बरं झालं जिल्ह्यातले सगळे मराठी शहाणे होतील आणि त्यातले त्यात परळीचे जास्त शहाणे होतील, हुशार होतील की असा पालकमंत्री असल्यावर किती हाल गोरगरीब मराठ्याला भोगावं लागते. त्यामुळं परळीचे मराठी आता हुशार होतील आणि बीड जिल्ह्यातले सुद्धा शंभर टक्के होतील. एकदा झाले ते पुन्हा होतील.
दादा, मला सांगा की अं, बीडमध्ये जे गोळीबार झालेला आहे, नेमकं बीड जिल्हा हा कोणत्या दिशेने चालला आहे, काय चित्र दिसतं तुम्हाला?
आई हा हे जे गोळीबाराचा विषय ना, हे काल मला विचारला होता, कारण मी असतो कार्यक्रमात, मला एकतर लवकर बघायला मिळत नाही. मला काल असं वाटलं की अन मातोरीत जे प्रकार झाला आहे म्हणून त्यांनी जागोजागी तांदळा असेल, तिंतरवणी असेल, असे बरेचसे गावं आहेत मध्ये, पलीकडं खरवंडी म्हणून आहे, तिकडं काही जाळपोळ केली, हा ती जाळपोळीचा विषय राहिला खरवंडीच्या, ते नसन दिसला बीडच्या पालकमंत्र्याला, जाळपोळ ज्याचं दुकान जाळलं टायरचं त्याला अटक करा, त्याला मध्ये टाका. छगन भुजबळला हे नाही दिसणार, त्याला फक्त मराठ्यांचंच दिसतं वाटोळं करायचं. तर ते सुद्धा ताबडतोब आरोपी ज्यांनी ते दुकानं पेटून दिले, मातोरे गावात काही घरं फुटलेत, काही हॉटेल फुटलेत, तिथंसुद्धा खूप नासधूस करण्यात आली, ते आरोपीला नाही अटक करा. ते तर पाच सातशे जणं होते जणू, मग त्या पाच सातशे जणांवर पालकमंत्री बीडचा करणार आहे का गुन्हे? बघ बघ बघतोय मराठा समाज, आम्ही नाही भेतो, आमचा मराठा समाजावर अन्याय झाला आहे म्हणल्यावर तो किती खोटे गुन्हे दाखल केला तरी एकही बीड जिल्ह्यातला मराठा भेणार नाही. परंतु पालकमंत्री जे असे प्रकार करायला लागले बीडचा, तर त्याचे परिणाम असे व्हायला लागलेत की बीड जिल्ह्यातला पुन्हा मराठा एकवटायला लागला आहे की हे मराठ्यावर अन्याय करतो म्हणून. आणि परळीतले सुद्धा मराठे आता हुशार होणार आहेत. मला हा काल प्रश्न विचारला गेला, गोळीबार झाला, मला वाटलं जसं यांनी गाड्या अडवल्या होत्या त्या दिवशी मातुरीत हल्ला केला त्यांनी छगन भुजबळच्या सांगण्यावर सांगण्यावरून, त्यावेळेस रस्त्यानं जे दिंडीकडे चालले होते आळंदीला, काही गाड्यातून उतरू उतरू लोकांना मारलं त्यांनी त्यावेळेस, कुठं कुठं पण काही मध्ये फाटे त्या फाट्यावरती, म्हणजे पाडळशिंगीपासूनच हा प्रकार केलेला आहे असे गावातले लोक आता सांगायला लागले. तिथंसुद्धा बीडच्या एस पीने कारवाई करायला पाहिजे, ते उचलायला पाहिजे सगळे, एक बी नाही ठेवायला पाहिजे त्यातला. ते आलेले जेवढे मोटरसायकली रॅली घेऊन आले ते सुद्धा उचलायला पाहिजेत. मला असं वाटलं ते गोळीबाराचा विचारलं तसंच त्यांनी तिकडं गोळीबार केला काय की ते काहीतरी वाद आहे वैयक्तिक, त्याच्यामुळं मला काय त्याच्यात बोलायची गरज नाही, ते वैयक्तिक त्यांचं काहीतरी. मला असं वाटलं होतं की ही जे हल्ला झाला आहे याच्यामुळं तिथल्या पालकमंत्री किंवा काय कोण जातीवादी असतील त्यांनी ते केला होता गोळीबार असं मला काल वाटलं, परंतु ते त्यांचं काहीतरी वैयक्तिक, त्यामुळं आम्हाला त्या गोळीबारात बोलण्याची काही गरज नाही.
नाही, पण एकूण जर पाहिलं तर मागील काही महिन्यापासून बीड जिल्ह्यामध्ये हिंसक घटनामध्ये मात्र वाढ झालेली आहे, वारंवार अशा घटना घडत आहेत.
ते घडूनच आणणार ना. हे बघा, शेवटी जशी सत्ता असेल, जसा राजा असेल तसं असतं. आता त्यांचा राजा येवल्यात बसला आहे, त्याला दंगली घडायच्यात, मुकादमकी त्याच्याकडे, टोळी मुकादम बरेच केले त्याने आता. त्यामुळं जसं मुकादम सांगन तसं काम करावं लागतं. ते जर म्हणले आज खाड्यावर राहावं, ऊस तोडायला जाऊ नको तर नाही जायचं, असं मुकादमावर खेळ असतो सगळा. त्यामुळे ते जसं सांगन तसंच होणार ना. त्याला त्याला दिसणार नाही, त्याला दिसणार नाही की जाळपोळ झाली, खरवंडी ती नाही दिसणार. त्या गोरगरीब मराठ्याच्या लेकराला न्याय नाही देणार. गृहमंत्रीसुद्धा आता लक्ष नाही देणार. आमच्या टायमाला मात्र नाही करून आमचे लोक गुंतवले गेले. आता त्यांच्या लोकांनी आमच्या गावात येऊन, तिथं एक मराठ्याचं सामान्याचं गाव आहे, आजूबाजूला सगळे ओबीसीचे गाव आहेत, म्हणून एक मराठ्याचं गाव आहे तिथं, म्हणून अन्याय करणार का पालकमंत्री आता फडणवीस साहेबाचं ऐकून?